नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला नाशिकच्या दिंडोरीमधून सुरुवात झाली आहे. जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या पिंक कलरच्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकारी यांचे जागोजागी महिला भगिनींनी राख्या बांधून भव्य स्वागत केले. सदर यात्रा नाशिकमधील सहा मतदारसंघ पिंजून काढणार असून त्यानंतर या यात्रेचे धुळेकडे प्रस्थान होणार आहे. माझ्यासारख्या एका जनसेवकासाठी जनता हीच देव आहे आणि तुम्ही दिलेली शक्ती हीच माझी दैवी शक्ती आहे. तीन दशकांपासून ठामपणे तुम्ही माझ्या पाठीशी ती उभी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन जसे स्वराज्य उभे केले, त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत. महिला, युवा, युवती, शेतकरी यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना महायुतीच्या माध्यमातून आणल्या आहेत. जनतेची सेवा करणे हा आमचा धर्म आहे. आम्ही राजे नाही तर आम्ही जनसेवक आहोत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत जनतेला आश्वासित केले. अजूनही महिलांचे सबलीकरण करण्याची गरज आहे. राज्याच्या महिला धोरणातून महिलांना मानसन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. सतरा ऑगस्टपर्यंत बहिणीच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. कालच कॅबिनेट बैठकीनंतर सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आज इथे आलो आहे. हा चुनावी जुमला नाही, तुम्ही साथ द्या ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. हा अजितदादांचा वादा आहे, असा विश्वासही अजित पवार यांनी महिलांना दिला. हे राज्य सरकार कुणासाठी आहे तर तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी खर्च करायचा नाही तर कुणासाठी खर्च करायचा, असा सवाल करतानाच सर्व मुलींना मोफत शिक्षण देणार आहे. वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. शेतकऱ्यांचे शेतीचे वीज बिल माफ केले आहे, मागचे पण आणि पुढेही ही वीज बिल भरायचे नाही, आला तर त्याला माझे नाव सांगा, काळजी करू नका, हे सगळं तुमच्या पाठीशी आहे, असा शब्दही अजित पवार यांनी राज्यातील जनतेला दिला आहे.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने जनसन्मान यात्रा शुरू की है और उसका सब प्रोग्राम हमारे पार्टी के प्रेसिडेंट सुनील तटकरे जी और बाकी साथियों ने तय किया है. आज से शुरुआत है. पूरे महाराष्ट्र में ज्यादा से ज्यादा कॉन्स्टिट्यूंसी में हम जाने की कोशिश करने वाले हैं और उसमें अभी हम महायुति में काम करते हैं, हम गवर्नमेंट में हैं. गवर्नमेंट में क्या क्या नया योजना हमने लोगों के लिए लाया है, उसके बारे में हम लोगों को बताएंगे. गवर्नमेंट में जाने के बाद जो भी अच्छे डिसीजन समाज के लिए लिए है, महाराष्ट्र के लिए है, महाराष्ट्र के लोगों के लिए है, फार्मर्स के लिए लिए है, युवा युवतियों को, सभी हमारे जो अरे बापरे.
आम्ही सत्तेसाठी हापापलेलो नाही. आज मी जे काही करत आहे ते सत्तेत नसतो तर करू शकलो नसतो. आम्ही सत्तेत सहभागी झालो कारण त्यातून लोकोपयोगी विकास कामे करता येतात. येणारी विधानसभा निवडणूक माझ्या मायमाऊलींची आहे. या निवडणुकीत त्यांचं काम महत्त्वाचं आहे. आपला मुलगा आपला भाऊ समजून तुम्हाला पाहिजे ते सहकार्य करू असं आश्वासनही अजित पवार यांनी यावेळी दिलंय. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, माजी खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव आदींसह पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.